पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, खरोखर तुम्हा सगळ्यांच्याकडे बघताना हृदय आनंदाने भरलेलं आहे. हालेलुया. कारण ख्रिस्त मंडळीचा प्रोमिसेस आहे तुम्ही सर्वजण. Praise the Lord. Hallelujah. ख्रिस्त मंडळीचा भवितव्य तुमच्या हातात आहे. हालेलुया. ख्रिस्त मंडळीमध्ये आपले अनेक पोप साहेबांनी तरुण लेकरांच्या विषयी याच शब्दांचा वापर केलेला आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया.
परमेश्वर थोड्या दिवसात ख्रिस्त मंडळीच्या सर्व जबाबदारी तुमच्या हातामध्ये देणार आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. आता आपण पवित्र ग्रंथ उघडूया आणि काही देवाचे वचन वाचत आपण थोडासा मनन चिंतन करूया. स्तोत्र संहिता सोळा मध्ये अकरावं वचन.
जीवनाचा मार्ग
जीवनाचा मार्ग
तू मला दाखवशील.
तू मला दाखवशील.
तुझ्या सानिध्यात
तुझ्या सानिध्यात पूर्ण आनंद आहे.
पूर्ण आनंद आहे. तुझ्या उजव्या हातात
तुझ्या उजव्या हातात सौख्य सदोदित आहे.
सौख्य सदोदित आहे.
हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. प्रियानो, देवाचे वचन आपल्याला सांगत आहे की हालेलुया, जीवनाचा मार्ग तू मला दाखवशील. Praise the Lord. कशाचा मार्ग? हालेलुया. बंधू बहिणीनो, जीवनाचा मार्ग कोण दाखवणार? मार्ग कोण आहे? प्रभू येशू. हालेलुया. जीवनाचा मार्ग तू मला दाखवशील. Praise the Lord. Hallelujah. कोणता मार्ग? हालेलुया. म्हणजे दोन मार्ग आहेत. हालेलुया. कोणता कोणता मार्ग आहे? जीवनाचा मार्ग आणि जोरात बोल, हा मृत्यूचा मार्ग. हालेलुया. जीवनाचा मार्ग तू मला दाखवशील. हालेलुया. आपण कधीही विसरायचं नाही, जसे जीवनाचा मार्ग आहे मरणाचा पण मार्ग आहे.
त्याच्या समोर आपलं मस्तक उंच करा, त्याला नमन करा, त्याला सांगा की होय प्रभू, तू आमचा देव आहेस, तुझ्याशिवाय आम्हाला दुसरे देव नाही. आमचं जीवन आम्ही पूर्णपणे तुला समर्पित करतो, कारण आम्हीही तुझ्यावर प्रेम करतो. त्या प्रभू येशूकडे आपल्या संपूर्ण जीवनाचं समर्पण करा. त्याच्याकडे पहा, आपले हात त्याच्या दिशेनं करा आणि त्याला सांगा की होय प्रभू, तूच राजपुत्र आहेस. You are the prince. आम्हाला तू हवा आहेस. ज्याप्रमाणे त्या दाखल्यामध्ये ती तरुण स्त्री थोडा वेळ उभी राहिली आणि तिने जाऊन त्या राजपुत्राला हात धरला, अगदी त्याचप्रमाणे आपण प्रभूला सांगूया की तू आमचा राजपुत्र आहेस, आम्हाला तू हवा आहेस. कारण जेव्हा तू आमच्या बरोबर असतोस तेव्हा सगळं काही आम्हाला प्राप्त होते. तुला शक्य असं काहीच नाही. आमच्या संपूर्ण जीवनाचं आम्ही आज तुला समर्पण करत आहोत. आम्हावर दया कर.
येशूकडे पहा, येशूकडे पहा, येशूकडे पहा, तोची अमुचा तारणहारा, येशूकडे पहा.
सगळ्यांनी येशूकडे पाहायचं आहे. Look at Jesus.
तोची तुझा तारणहारा, येशूकडे पहा,
आपल्या देवाकडे पहा.
येशूकडे पहा,
Jesus, Yeshua, Yeshua.
येशूकडे पहा, तोची तुझा तारणहारा, येशूकडे पहा.
Look at Jesus. त्या येशूकडे पहा. आपले हात त्याच्या दिशेनं करून त्याला सांगा की प्रभू, मी तुझा आहे, तू मला निवडला आहेस, तू मला बोलावला आहेस, तू खरी द्राक्ष वेल आहेस, आम्ही फांदे आहोत. तुझ्या विना आम्ही काही करू शकत नाही. तुझ्यापासून जर आम्ही वेगळे झालो तर आम्ही सुकून जातो, पण तुझ्यामध्ये राहिलो तर आम्हाला जीवन प्राप्त होते, विपुल जीवन. प्रभू, आम्हाला विपुल जीवन हवं आहे, आम्हाला तू हवा आहेस.
आणि म्हणून प्रभू, आम्ही तुझ्या पायाशी येतो, तुझी आराधना करतो, आमच्या अपराधांबद्दल तुझ्याकडे क्षमा मागतो. आम्ही पापी आहोत, आमच्या हातून पाप घडलेलं आहे. ज्याप्रमाणे संत पौल सांगतो रोमकरांस पत्र अध्याय तीन वचन तेवीस मध्ये, या जगात सगळ्यांनी पाप केलेलं आहे आणि देवाच्या गौरवास उणे पडले आहे. माझ्या मुलांनो, आपण सगळ्यांनी पाप केलं आहे. देवाच्या विरुद्ध आपण गेलो आहोत, लोकांच्या विरुद्ध आपण गेलो आहोत, स्वर्गाच्या विरुद्ध आपण गेलो आहोत, त्याच्या आज्ञा आपण मोडलेल्या आहेत, आई वडिलांच्या विरुद्ध गेलेलो आहोत, आपण फसवेगिरी केलेली आहे, आपल्या मुखांतून वाईट शब्द बोललो आहोत, आपल्या डोळ्यांनी आपण पाप केलेलं आहे, आपल्या विचारांना आपण पाप केलेलं आहे, आपल्या शरीरांना आपण पाप केलेलं आहे. आपण पापी आहोत, आपण पापी आहोत. आणि म्हणून त्या प्रभूकडे आता आपण क्षमा मागूया, त्याला सांगूया की हे प्रभू, मी पापी आहे. त्या उधळ्या पुत्राप्रमाणे तो उधळा पुत्र भानावर आला आणि तो म्हणाला, माझा बाप किती श्रीमंत आहे, त्याच्याकडे खाण्यापिण्याची रेलचेल आहे आणि मी इथे या डुकरांमध्ये लोळत आहे, या पापामध्ये लोळत आहे. त्याने निर्णय घेतला, त्याने निर्णय घेतला, मी जाईन माझ्या बापाकडे, मी त्याच्याकडे क्षमा मागेन, मी माझ्या पापांची कबुली करेन. आणि त्याच्या बापानं त्याच्यावर प्रेम केलं, त्याला स्वीकारलं, त्याला आंघोळ घातली, त्याच्यावर अंगरखा घातला, त्याच्या बोटांमध्ये अंगठी घातली, त्याला पायांमध्ये घालण्यासाठी जोडे दिले, त्याच्या बापानं मेजवानी केली. माझ्या प्रिय मुलांनो, आज प्रभू येशू सुद्धा आपल्या शोधामध्ये आहे. जे हरवले आहेत त्यांना शोधण्यासाठी तो आला आहे. आणि म्हणून तुमच्या पापांची क्षमा मागा, क्षमा मागा. हीच वेळ आहे, हीच वेळ आहे. त्याच्याकडे क्षमा मागा, त्याला सांगा, येस जीसस, येशुआ प्रभू, मी पाप केलेलं आहे, मला क्षमा कर. जे काही तुमचं पाप असेल घाबरायचं नाही, कारण वचन सांगतं यशया एक अठरा मध्ये की तुमची पापे रक्तासारखी लाल असली तरी परमेश्वर आज ती बर्फासारखी शुभ्र करणार आहे. त्यामुळे भ्यायचं नाही, भ्यायचं नाही, घाबरायचं नाही. अंधारामध्ये जरी पाप केलं असलं तरी आज ते तुम्ही प्रभूला सांगा, कारण प्रभूपासून काहीही लपवून राहू शकत नाही, प्रभूपासून काहीही आपण लपवून ठेवू शकत नाही. त्याला सगळं ठाऊक आहे, तो आपल्याला जाणतो, तो सर्व ज्ञानी परमेश्वर आहे. त्या प्रभूला सांगा की होय प्रभू, मी पापी आहे, माझ्या अपराधांची क्षमा कर. Forgive me Lord Jesus, forgive me. डोळे माझे दान तुझे केली पापे दृष्टीने मी, बुद्धी माझी दान तुझे केली पापे विचार मी, जीभ माझी दान तुझे केली पापे शब्दान मी, तुझी अनंत करुणा दयेने ऐक याचना याचना.
हालेलुया. आपण एक जोरदार टाळ्या येशूला देऊया. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. येशूला तुमच्या सगळ्यांच्या विषयी खूप बरं वाटतं. साधारण तिसऱ्या दिवशी जे आशीर्वाद भेटत आहे तेवढे आशीर्वाद पहिले दिवशीच देवानी तुम्हा सर्वांना दिलेले आहे. Praise the Lord. Hallelujah. तुमच्यामध्ये अनेक लोकांच्या हृदय भरपूर दुःखाने भरलेलं आहे. त्याच्या पाठीमागचे कारण प्रभूने सांगितलं की तुम्ही एवढे दुःखातून जाताय, त्याच्या पाठीमागचं कारण विनाकारण टेन्शन पकडतात. ज्या गोष्टीबद्दल टेन्शन पकडायची काही गरज नाही त्या गोष्टीबद्दल टेन्शन पकडतात. हे तुमच्या अनेकांच्या जीवनातील एक मोठा समस्या आहे. हालेलुया. दुसरी गोष्ट, ज्यांच्या बरोबर जी गोष्ट चर्चा करायची गरज नाही तुम्ही त्यांच्या बरोबर एक एक गोष्ट जाऊन चर्चा करत बसता. हालेलुया. Praise the Lord. येशू बरोबरचा मैत्री एकदा तुम्हाला मिळालं, हालेलुया, किंवा आत्मिक मार्गदर्शन देणारे जे लोक आहेत त्यांच्या संपर्कात राहिले तर आशीर्वाद मिळणार. हालेलुया. तुम्ही सगळेच्या सगळे लोक खूप आशीर्वाद आहे, भरपूर आशीर्वाद देवाने तुम्हाला दिलेले पण आहे. हालेलुया. देवाने दिलेले नाव गमवायचं नाही. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. येशूने तुम्हाला चांगलं नाव दिलेलं आहे, ते सांभाळायचं. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord.
हाताच्या बोटाला मुक्कामार बसलेले कोण इकडे आहे तर जरा हात वर करा. बोटाला लागले, मुक्कामार बसले, त्याचा त्रास आता आहे का बघा.
थोडा आहे.
पहिल्यापेक्षा खूप बरं झालं का बघा.
हा, पहिला स्ट्रेट ना ते होत थोडी होतात. पहिला थोडे होत होते, थोडेसे.
हा, आता आता स्ट्रेट व्हायला लागलं आणि तुझा बरं वाटते. Hallelujah, praise the Lord. दोघांना त्या गोष्टीतून बरे केल्याबद्दल येशूचा आभार मानतो. Hallelujah, praise the Lord. काही लोकांचा गुडघे दुखत होते, त्या गुडघ्याचं दुखणे आता गायब झाले. कोणाकोणाला बरं वाटलं हात वर करा. हालेलुया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. हालेलुया. टाळ्या वाजवून देवाचा आभार मानू. Hallelujah, praise the Lord, hallelujah. कांद्याचं हाड, कांद्याचं हाड हे जे सांध्याचे हे जे भाग आहे ते दुखत होते असे कोणाला तरी हे जे दुखणे आहे त्यात येशूने बरेपणा दिलेला आहे. पायाचा मांडीचा पाठीमागचा भाग चालताना वर खूप दुखत होते, अशा कोणाला तरी प्रभूने बरे केलेलं आहे. छातीला, अर्ध छातीला त्रास, अर्ध डोक्याला त्रास, पोट गच्च होण्याचा परिस्थिती. हालेलुया. या सर्व गोष्टीमध्ये अनेकांना प्रभूने स्पर्श केलेला आहे. काही लोकांचा दात खराब झालेले आणि दात त्रास देत होते. हालेलुया. असे कोणाला बरं वाटायला लागलं तर हे पुढच्या या भागातील दोन तीन दाताचा काहीतरी त्रास होता, असे कोणाला त्रास होता आणि बरं झालं, बरं वाटायला लागलं तर हात वर करा, हात खाली करा. हालेलुया. तिकडे कोण होता का? हा, हालेलुया, हालेलुया. चौघांना येशूने स्पर्श केला. तळ पायाच्या मध्य भागामध्ये तळ पाय कापल्यासारखा पायाला दुखणे होता, असे कोणाला तरी प्रभूने स्पर्श केलेला आहे. आपण टाळ्या वाजव देवाचा गौरव करू. Hallelujah, praise the Lord, hallelujah. आज ब्रदर टोकवर देत होते तेव्हा तुमच्यामध्ये कोणतरी खूप डिप्रेस झाले होते, काही गोष्टी बंद करायला वाटले होते. हालेलुया. आता जे काम असो किंवा स्टडी असो, काही असू दे, मी पुढे जाणारच असे एक डिटर्मिनेशन, पक्का निर्णय घ्यायला तुमच्यामध्ये काही लोकांना देवानी कृपा दिली. हालेलुया. पहिले जरा डीप झाले होते, पहिले एवढे बरं वाटत नव्हता, आता मी पुढे जाणारच असं एक निर्णय घ्यायला कृपा कोणाला तरी मिळाली, त्या व्यक्ती जरा हात वर करा, हात खाली करा. ज्यांनी हात ज्यांनी ज्यांनी हात वर केला, हात खाली करा. हालेलुया. टाळ्या वाजवत देवाचा गौरव करूया. हालेलुया. Praise the Lord. कोणाला तरी एका डोळ्यातून कदाचित अश्रू येत होते किंवा एक डोळे दुखत होते, एक डोळा लालसर होत होता, असे एका डोळ्याचा त्रास होते, असे कोणाला तरी प्रभूने आता स्पर्श केलेला आहे. पायाच्या अगदी वरच्या भागामध्ये खूप त्रास होता, असे कोणाला तरी प्रभूने स्पर्श केलेला आहे. हात वर करायला त्रास होता, आता बिंदास हात वर खाली करता येते, अशी कृपा देवानी काही लोकांना दिलेला आहे. हालेलुया. तुमच्यामध्ये कोणतरी खूप मोठा ओझ डोक्यावर घेऊन फिरत आहे, त्या व्यक्तीला येशू सांगत आहे, तुझा ओझ माझ्यावर टाका. Hallelujah. Praise the Lord. तुम्हाला येशूने त्या ओझ जे डोक्यात घेतलेलं आहे ते येशूकडे समर्पण करायला कृपा पुरवत आहे. हालेलुया. एकूण अनेक लोकांना समाधानीपणाचं दान येशूने दिलं. हालेलुया. दहावीसाठी अभ्यास करणाऱ्या कोणाला तरी परीक्षा आता यावेळी मी परीक्षा लिहिणारच नाही किंवा असा प्रकारचे एक निर्णय घेतलेले कोणतरी होते, त्या व्यक्तीला पण येशू प्रोत्साहन देत आहे, मन कठीण नको करू, तू अभ्यास कर आणि परीक्षा लिही. हालेलुया. आता आपण शेवटच्या आशीर्वादासाठी गुडघे टेकूया. प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
ऊंचा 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 यीशु को उठाओ. नीचा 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 शैतान को दबाओ. Come on. नीचा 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 शैतान को दबाओ. Cast your burdens onto Jesus, for he cares. Cast your burdens onto Jesus, for he cares for you. दोन्ही हात उंचावून higher, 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 higher. Lift Jesus higher. Lower, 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 lower. Stand Satan lower. Praise the Lord. Hallelujah, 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 hallelujah.